नमस्कार. नक्कीच नवी ऊर्जा मिळालेली आहे. कार्यकर्त्यांना एक प्रसन्नता आली आहे, कार्यकर्त्यांमध्ये एक चैतन्य निर्माण झालं आहे. जेव्हा देवाभाऊ येतात त्या टायमाला एक विचाराची गंगा घेऊन येतात, महाराष्ट्रासाठी एक विजन घेऊन येतात. त्यांनी त्यांच्या भाषणामध्येही सांगितलं की वसई विरारचं डेव्हलपमेंट कशी केली जाईल, डेव्हलपमेंटच्या माध्यमातून है ना, ह्याच्या अगोदर है ना कोणावर टीका करण्यापेक्षा देवाभाऊंनी एकच एक हे धरलं की भविष्याच्या दृष्टिकोनातून इकडच्या स्थानिकांना कसा रोजगार भेटेल. वाढवण बंदर असून ते वाढवण बंदराच्या माध्यमातून ज्या टायमाला इथे प्रगती होईल ते एक 5-10 लाख लोकांना तरी इथे बेरोजगारांना रोजगार भेटेल, 5-10 लाख लोकांना बेरोजगारांना रोजगार भेटेल. तसेच या इथे 2 एअरपोर्टची भविष्यासाठी एक आशा निर्माण झाली. मुंबईच्या नंतर जरी आपल्या वसई विरारच्या नंतर जरी नवी मुंबई जरी झाली तरीसुद्धा नवी मुंबईची प्रगती ही झपाट्याने झाली. परंतु दुर्भाग्य आपल्या वसई विरार महानगरपालिकेचं किंवा वसई विरार ह्या क्षेत्रामध्ये राहणाऱ्या लोकांचं, कारण जे स्थानिक प्रशासन बसत होतं त्या प्रशासन चालवण्यासाठी है ना जी इच्छाशक्ती, जे राजकीय पाठबळ तिथे बसत होतं है ना, ते कुठेतरी दुर्मिळ होतं. त्यांची इच्छाशक्ती मृत झालेली होती. ज्या प्रमाणामध्ये त्यांनी विकास करायला पाहिजे होता तो संतगतीमध्ये बोलण्यापेक्षा तो अविचारी विकास होता. मी अविचारी हा प्रामाणिक शब्द का वापरतोय, कारण महाराष्ट्रामध्ये यामधली सर्वात भ्रष्ट महानगरपालिका म्हणून हे एक कलंक लागला, या वसई विरारला एक डाग लागला. बघा, या 8/9/2009 पासून जेव्हा महानगरपालिका स्थापन झाली तेव्हापासून या महानगरपालिकेतले कित्येक कर्मचारी सस्पेंड झाले, म्हणजे आयुक्तापासून खालून पासून वरच्यापर्यंत कर्मचारी हा केव्हा ज्या टायमाला असा सस्पेंड का होतो, तर तिकडे जे स्थानिक प्रशासन बसतं त्यांच्यावर वचक असणारे लोकप्रतिनिधी हे जर त्यांच्याकडून जर व्यवस्थित कामं करून घेत नसेल किंवा दिशाहीन त्यांच्याकडून कामं करून घेत असतील म्हणून हा कर्मचारी वर्ग इथे भ्रष्ट झाला आणि सस्पेंड झाला. टक्के म्हणजे तो विश्वास जनसामान्यामध्ये लोकांचा आशीर्वाद घेताना मी असून दे, आमचे पवारसाहेब असून दे, माझ्याबरोबरचे अनेक कार्यकर्ते असून दे, महिला वर्गांचा जो उत्सुक प्रतिसाद आहे आणि जेव्हा लोकांच्या दारामध्ये जातो सर्व धर्मीयांच्या लोकांमध्ये, कारण वसई ही एक संस्कृतीप्रिय आपली वसई आहे. तिथे सर्व प्रांताचे, सर्व धर्माचे सर्व लोक हे आजपर्यंत गुणागोविंदामध्ये राहत आहेत. आणि जेव्हा त्यांच्या दारात जातो, जेव्हा ते आशीर्वाद करतात किंवा ते आमचं स्वागत ज्या पद्धतीमध्ये करतात आणि विश्वास प्रकट करतात त्यांच्या बोलण्यातून है ना, आणि म्हणून हा 100 नाही तर आज देवाचे देवाभाऊ आल्यानंतर तर आम्हाला वाटतं 100 नाही तर 101% आमचा भाजपचा महापौर बसणार. कारण काय, समोर ज्या टायमाला आम्ही जातो, आम्ही तुम्ही आमचं तुम्ही नव्या गतीने नवी वसई है ना, हे महायुतीचं शिवसेना भाजप आमच्या महायुतीचं आम्ही एक जाहीर पत्रक काढलेलं आहे. त्या पत्रकामध्ये आम्ही नेहमी आम्ही त्या पत्रकामध्ये लिहिलेलं आहे, आमचा जाहीर संकल्पना आहे ती, आणि या संकल्पनेमध्ये काही आम्ही मुद्दे मांडलेले आहेत. त्या मुद्द्याचा जर आपण जर विचार केला, स्नेहाताईंनी या एक वर्षामध्ये जो अभ्यासपूर्वक जो स्नेहाताईंनी जो अभ्यासपूर्वक विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये जे प्रश्न मांडलेले आहेत त्या प्रश्नाचा जर आढावा घेतला तर मागील 30 वर्षामध्ये जनसामान्यांना केव्हा वाटलं नाही की या वसईचा आवाज या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गुंजतोय म्हणून. परंतु ज्या टायमाला स्नेहाताई बोलतात त्या टायमाला प्रत्येक नागरिकाला वाटतं की माझं प्रतिनिधित्व बोलतोय, मी बोलतोय तिथे. कारण भविष्याचा बघा, लोकसंख्या ही प्रत्येक वर्षाला हे एक 20-25 पटीने वाढते आहे. 2011 2012च्या जनगणनेप्रमाणे केलं तर 10-12 लाखाची आपली लोकसंख्या साधारण अंदाजे असते. हा 30-25 लाखाच्या आसपास आपण आहे इथे, अधिकृत नसेल तरी आज 25 लाखाच्या आसपास आहे. आणि अशाप्रमाणे त्या लोकसंख्या वाढली तर ज्या परिस्थिती आहे, ज्या सुविधा पाहिजे त्या सुविधाही वाढल्या पाहिजे. प्राथमिक गरजा येतो, लोकांना काय पाहिजे, सामान्य प्राथमिक गरजा पाहिजे. नळ पाहिजे, रस्ते पाहिजे आहेत, वीज पुरवठा पाहिजे आहेत, आरोग्यविषयक पाहिजे आहेत किंवा गटारा वगैरे पाहिजे आहेत. ह्या ज्या छोट्या छोट्या किंवा ट्रान्सपोर्टच्या गरजा आहेत ह्याही ज्या पद्धतीमध्ये व्हायला पाहिजे त्या झाल्या नाहीत. ह्याच्या मागचं कारण काय? आम्हाला कोणावर टीका करायची नाही, पण ताईनी जो तुम्ही बोलला आता प्रश्न विचारलात की तुम्ही का बसाल, का बसाल, तर भविष्याचा विचार करून, भविष्याच्या 5 वर्षाच्या येणाऱ्या काळाचा विचार करून 5 वर्षामध्ये जो जनसामान्याचा जो म्हणजे इथे लोढा वाढतोय, ह्या इथे जी जनतेचा जो लोकसंख्या वाढणार आहे त्या दृष्टिकोनातून विचार करून इकडचे कामं करण्याचा हे ब्लूप्रिंट मी बोलणार नाही, पण एक पूर्ण प्रॉपर प्लान बनवलेला आहे. आणि म्हणून आम्हाला विश्वास वाटतोय की आमचा महापौर बसणार. चांगला प्रश्न विचारला, त्या प्रश्नाचा आहे ना जनसामान्यांना पण प्रश्न पडतो आणि त्याच्यामध्ये तुमच्या प्रश्नाचा इनडायरेक्टली बोलला तर आमच्यासारख्यांनी पण हे परिवर्तन का घेतलं है ना, हाही त्याच्यामध्ये प्रश्न आहे. बघा, हा देशाचं नेतृत्व असं जसं आपण नेहमी बोलतो, बलशाली महाराष्ट्र माझा, बलशाली देश असावा है ना. ही मागील या 10-15 वर्ष 2014च्या अगोदरची देशाची परिस्थिती काय होती, ज्या टायमाला मोदीजींनी ज्या टायमाला इथे घेतलं, मोदीजींचे विचार आहे एक देशाला पुढे घेऊन जायचं आहे. जनसामान्य म्हणजे एक लहान मुलापासून त्यांच्या विचारामध्ये वृद्ध 70-80 वर्षाच्या बाजूला प्रत्येक पिढीचा ते विचार करतात आहे आणि त्या विचाराला न्याय द्यायला ते हे त्या वयाला न्याय द्यायचा प्रामाणिक प्रयत्न करतात आहे. मग ते आरोग्यविषयक असून दे, सुरक्षा विषय असून दे, आज लोक ट्रान्सपोर्ट रस्ते असून दे, त्यांच्या एक विचारांनी लोक प्रेरित होऊन भाजपकडे गेले. देवाभाऊंसारखं जेव्हा सत्ता सत्ता सरकार महाराष्ट्रामध्ये बसलं, भले युतीचं सरकार होतं पण युतीमध्ये पण चांगल्या विचाराचे नेतृत्व होतं आणि त्या नेतृत्वाने केंद्रातली साथ घेऊन, आज कोविडचा काळ होता, कोविडच्या काळाच्या नंतरची परिस्थिती लोकांवरती आली, त्या सरकारने ज्या टायमाला तिथे अक्षरशः, परंतु सेंट्रलनी केंद्राने जी मदत केली, ज्या भावनेने खुल्या हाताने मदत केली, आजपर्यंत या देशामध्ये पहिल्या ह्या म्हणजे आपण आज ह्या 60 वर्षाच्या 70 वर्षाच्या काळामध्ये बघितलं आहे, आज अनेकांच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये मोफत राशन येत आहे. आरोग्य सेवा असून दे, ज्योतिबा फुले सेवा असून दे, निराधार योजना असून दे, महिला निराधार योजना असून दे, महिला उद्धार, म्हणजे अनेक बघा 25 ते 30 योजना, पहिल्या योजना फक्त या कागदावरती होत्या, परंतु सरकार देवाभाऊंच्या माध्यमातून ह्याच्यामध्ये लोकांपर्यंत, सर्वसामान्यापर्यंत पोचला. नुसता पोचला नाही, शेतकऱ्यांपर्यंत त्याचा लाभ 100% आला. म्हणजे डायरेक्ट बोलतो शेतामध्ये पिकलं की ते डायरेक्ट एकदम व्यापाराच्या माध्यमातून किंवा दलालांच्या माध्यमातून व्यापाऱ्यांकडे येत होतं. आणि पण तो आज असं नाही झालं, शेतकरी रस्त्यावरूनही खुलेआम विकतो आहे. त्याच्यामुळे लोकांचा ओढ हा भाजपकडे, आणि तीच परिस्थिती वसईमध्ये झाली. वसईमध्ये पण लोकांनी एक विचार केला, बघा लोकसभा झाली, लोकसभेला म्हणजे भाऊ सर्वस्व मताने आपले खासदार निवडून आले. विधानसभा झाली, स्नेहाताई आपल्या उभ्या राहिल्या, भाजपला तोच कौल भेटला आणि तोच कौल आम्हाला ह्या महानगरपालिकेमध्ये भेटेल हा विश्वास आहे. आणि या विश्वासाने लोकांमध्ये एक विश्वास, देवाभाऊला महिला मंडळ तर सख्या भावासारखं मानताय, कारण ज्या महिलांसाठी ज्या त्यांनी योजना केलेल्या आहे, है ना, त्या योजनेचा लाभ 100% होत आहे आणि ह्या बंदही होणार नाही. आपत्कालीन परिस्थितीमध्ये पण 100% लोकांना ती त्याचा त्याचा लाभ करू कसा होईल ह्या दृष्टिकोनातून केलेला आहे. म्हणून भारतीय जनता पार्टी वाढत आहे. भारतीय जनता पार्टीचा एक छोटासा कार्यकर्ता आहे, परंतु कार्यकर्त्याचं काम काय असतं, कोणत्याही वार्डामध्ये कोणीही जरी निवडून आला तरी तो भारतीय जनता पक्षाचा जर सदस्य आहे त्या प्रत्येकासाठी कुठे ना कुठेतरी हातभार लागला पाहिजे. आज एवढे वर्ष 30-35 वर्ष कार्यरत असताना, माजी नगरसेवक म्हणून कार्यरत असताना अनेक समाजाच्या लोकांशी, अनेक व्यापारी मंडळ असून दे, अनेक गोविंदा मंडळ असून दे, अनेक सार्वजनिक मंडळ असून दे, गणेशोत्सव, प्रत्येक मंडळाशी लोकांशी संबंध असल्या कारणाने प्रत्येक विभागात जाणं माझं मी कर्तव्य समजतो. पार्टी जबाबदारी देण्यापेक्षा आपण कुठेतरी एक खारीचा वाटा उचलावा आणि त्या 12 वार्डातल्या माझ्या 12 प्रत्येक नगरसेवकाला, माझ्या विभागातल्या नगरसेवकाला कुठेतरी लाभ होईल आणि ह्या दृष्टिकोनातून आम्ही कार्य करतो. पार्टीचा प्रत्येक सदस्य हा बलशाली आहे, विश्वासपूर्वक आहे, ताईचं पाठबळ आहे, देवाभाऊंचा आशीर्वाद आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे विचार महाराष्ट्राला प्रगतशील महाराष्ट्र बनवायचे दिलेले आहे आणि कृतीत दिलेले आहे, शब्दाचा आराखडा नाही, ते शब्दाचे खेळ करत नाही. आज वसई विरारमध्ये आज देवाभाऊ आल्यानंतर एक नवी ऊर्जा आली, वसई जिल्ह्याला एक नवी दिशेचं बोलतात ना, एक आशेचं का का दिवा आम्हाला भेटला की पुन्हा वसई विरार आमच्याकडेही सुखार. लोकसभा असो, विधानसभा असून दे, ज्या सर्वसामान्य नागरिकांनी, सर्वसामान्य ह्या वसईच्या त्रस्त लोकांनी परिवर्तन पाहिजे म्हणून खासदार साहेबांना ज्या पद्धतीत बहुमताने निवडून दिलं आणि आपल्या स्नेहाताई संघर्ष कन्या, आता संघर्ष कन्या पहिले बोलत तेव्हा आम्ही तिला प्रगतशील कन्या बोलतो, हा त्या तिला जसं आमदारकीला बहुमताने निवडून दिलं, तसा मी वार्ड क्रमांक, प्रभाग क्रमांक 23मधून प्रदीप नरसिंह पवार, तसेच माझ्याबरोबर दुसऱ्या सहकारी अपर्णा पाटील, निभा मोदी, महेश सरवणकर, आम्ही चौघे म्हणून उभे आहेत ना. तर सर्वांना विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, परिवर्तनासाठी नाही, वसईच्या या भविष्यासाठी, वसई चांगली सुंदर घडवण्यासाठी, वसईची प्रगती, वसईचं नाव ह्या महाराष्ट्रामध्ये एक आदर्श, आम्ही लोक असं कार्य करू की वसई महानगरपालिका ही आदर्श महानगरपालिके म्हणून तिची महाराष्ट्रामध्ये ओळख होईल. आणि जी या 35 वर्षामध्ये संथ गतीमध्ये प्रगती झालेली आहे, त्या प्रगतीला विकासाची गती देऊ आणि आम्ही इथे सर्वस्व चांगली महानगरपालिका घडवू, ह्यासाठी आम्ही आवाहन करतोय. येत्या 15 तारखेला भरभरून मतांनी आमच्या पाठीशी तुमचा आशीर्वाद भेटावा. येत्या 15 तारखेला भरभरून कमळ या चिन्हावरती, आणि नुसतं 23 नंबर वार्ड नाही तर ज्याही ज्या प्रभागात जिथे जिथे कमळ दिसेल, चार चार ठिकाणी तुम्हाला कमळावरती द्यायचं आहे. जर तिथे ईव्हीएम मशीन 2 असतील, 3 असतील, 4, जेवढेही असतील, पण जिथे कमळ दिसेल त्या यशस्वी कमळालाच फक्त द्या. आणि मोदी साहेबांचे, देवाभाऊंचे आणि आमच्या स्नेहाताईचे या वसईच्या प्रगतीसाठी हात बळकट करा आणि आम्हाला तुमचा आशीर्वाद देऊन आम्हाला विजयी करा.